जय शिवराया मित्रांनो आज आहे तेवीस नोव्हेंबर आणि कालपासून मराठवाड्यामध्ये दिवस मावता थोडं आंदूक अंदूक आभाळ किंवा खवल्या खवल्याचा आभाळ निघायला सुरुवात झालेली आहे लालसर आभाळाला देखील सुरुवात झालेली आहे मित्रांनो थंडीचा व्याप कालपासूनच बऱ्याच ठिकाणी आपल्याला कमी झाल्यासारखं वाटतो आहे सकाळच्या थंडीमध्ये आणि दिवसाच्यासुद्धा दिवस मावताच्या गारव्यामध्ये आपल्याला बरंचसं अंतर पाहायला मिळालं आहे आता अजूनही तीन चार दिवस ही थंडी नॉर्मली पद्धतीनं चालणारी आहे त्यामुळे पावसाची शक्यता गर्मीमुळे वाटत जरी असली तरी डब्ल्यू डीमुळे मुळे ती कमजोर झालेली आहे थोडाफार नाशिक क्षेत्राच्या काही मोजक्या भागांमध्ये ह्या वातावरणाचे पडसाद उमटून येतील आणि ह्या दोन चार दिवसामध्ये काय घडेल हे पहिले आपण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत ऐकूयात बघा आज तेवीस तारीख आज सोलापूर कोल्हापूर नांदेड मराठवाड्यासह छत्रपती संभाजीनगरमध्ये आभाळ दुपार नंतर काही ठिकाणी तर दिवस मावता येणारच आहे पावसाचा आभाळ नाही आहे त्यानंतर चोवीस तारखेला म्हणजे चोवीस नोव्हेंबरला सुद्धा हे आभाळ कायम असणार आहे पडला तर कुठे मोठे बारीक बुरबुर संध्याकाळच्या वेळेला डेव्हलप होऊ शकते कारण की दक्षिण भारतामध्ये एकापाठोपाठ एक लो प्रेशरचे धक्के पाहायला मिळत आहेत आणि खास ह्या व्हिडिओचं एक टॉपिक सुद्धा महत्वाचं आहे बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीय स्थिती निर्माण झालेली आहे ज्यामुळे थोडा धाक महाराष्ट्रावरती दिसतोय का हे देखील आपण आज विषयामध्ये क्लिअर करणार आहोत ठीक आहे तर उद्याची तारीख म्हणजे चोवीस नोव्हेंबर पूर्णपणे संपूर्ण जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल थोडं सूर्यदर्शन कमी झाल्यासारखं पाहायला मिळेल आणि या सूर्यदर्शनाच्या कमी प्रभावामुळे गरमीची लेवल थोडी वाढल्यासारखी वाटेल आणि थोडं थंडीचा पण प्रभाव कमी होईल कारण की डब्ल्यू डी पाहिजे तितका ताकदवार नाही आहे आणि त्यामध्येच हा आभाळाचा प्रादुर्भाव वारंवार वारंवार होतो वार, वार, वार। येईल पण दुहीचा जो काही शब्द होता तो कन्फर्म आहे धुई मात्र नक्की येणार आहे जे काही राजमा पीक आहे आता बऱ्याच जणांचे पीक बघा तुम्ही शेतामध्ये जाऊन जे कमजोर झाडं होते ते जळूनच जातील अशा प्रकारची धुई याच्यामध्ये निरंतर चालणारी आहे ही धुई एक दिवसासाठी नाही किंवा दोन दिवसासाठी चक्क एकोणतीस ते तीस नोव्हेंबर पर्यंत ही धुई टिकून असणार आहे महाराष्ट्रावरती प्रभाव असणार आहे आजूबाजूच्या राज्यांना तर त्याचा धाक आहेच पण महाराष्ट्रावरती विशेष त्याचा प्रभाव आहेच पंचवीस तारखेला सुद्धा धुई कायम आहे ढगाळ वातावरण कायम आहे पंचवीस सव्वीसला जे काही कोकण किनारपट्टी आहे रत्नागिरी वगैरे परिसरामध्ये पेंडवणी पावसाची शक्यता आहे याच काळामध्ये थोडंफार धुळ्याच्या डोंगराळ घाटमाथ्यावरती हलक्या सरींची शक्यता राहील पाऊस मराठवाडा विदर्भ आणि खानदेशात नसल्यात जमा आहे बारीक बुरबुरीला किंवा पत्र पाणी वगळे अशा पावसाला पाऊस म्हणत नाही आहे आणि तिथे केवारी दहा वीस टक्के एवढी सरेल एवढी मोठी नाही आहे त्यामुळे पाणी देण्याचं काम कोणी बंद करू नका सव्वीस तारखेला सुद्धा ढगाळलेलं वातावरण हे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र याच्यामध्ये कायम असणार आहे पण थंडीमुळे याचं डेव्हलपेशन आणि याच्या प्रगतीमध्ये खूप कमतरता पाहायला मिळते आणि नॉर्मली जर पाहिलं आपण तर ह्या दिवसात थंडी पण खूप कमी आहे जी आपल्याला मागच्या महिन्यामध्ये मा सुद्धा दिसली होती अशा प्रकारे थंडी आहे सत्तावीस तारखेला थोडंफार साखरी धुळेमध्ये पेंडवणी किंवा मध्यम तो पाण्याचा शक्यता आहे ज्यामध्ये इंदोर साईटला एम पी मध्ये याचा जोर वाढतोय आणि एक्झॅक्टली तो, तो डब्ल्यूडीकडनंच येणारा प्रभाव पाहायला मिळतो आणि त्याच्यामधनं येणारा पाऊ जो आहे तो आता तरी सांगणं कठीण आहे कारण की सर्व दूर तिथे दिसतच नाही अजूनसुद्धा पण शक्यता आहे साक्री नाशिक क्षेत्राची येवला उत्तरेकडील जे काही भाग असतील या भागांकडे त्याचा समावेश आहे अठ्ठावीस तारखेला <coughs> सूर्यदर्शन परत थोडं वाढायला सुरुवात होईल मराठवाड्यातलं जे दोन चार दिवसापासून बंद होतं अठ्ठावीसला अन्य भागामध्ये पण जालन्यासारख्या छत्रपती संभाजीनगरसारख्या नाशिकसारख्या ठिकाणी अकोला अमरावतीसारख्या ठिकाणी आंदुक धुईचं वातावरण हे कायम असेल लातूर वगैरे भाग मोकळा होऊन जाईल पाऊस तर नाही काळामध्ये एकोणतीस तारखेला ढगाळचं प्रमाण हे पश्चिम महाराष्ट्रावरती आणि खानदेशवरती कायम असेल जे ढग जे वातावरण तुरीसाठी इतर पिकांसाठी बाधक ठरू शकतं असंच वातावरण आहे पावसाची शक्यता नॉर्मली मावळ जमा आहे घाबरण्यासारखी सिस्टम नाही आहे तीस तारखेला ता जर आपण पाहिलं तर पुन्हा डब्ल्यू डीकडूनच टेन्शन वाढतं आहे ज्यामध्ये नंदुरबार दिवसभर धुईचा प्रादुर्भाव त्यामध्ये धुळ्याचा परिसर आहे छत्रपती संभाजीनगर आहे नाशिक आहे वगैरे वगैरे पावसा पावसापेक्षाही खतरनाक हा आठवडा असणार आहे पाऊस पडला तर उलट फायदेशीर राहील पण पाऊस नाही जर पडला तर ह्या दुईचे पडसाद जे असते ती इतर कवळ्या पिकावरती सर्वाधिक जास्त बाधककारक असतात त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आपण तुम्ही फक्त मॅसेज करा कुठली ट्रीटमेंट पाहिजे आहे कुठलं औषध पाहिजे आहे त्याची विचारणा करा तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करेल आणि विषय म्हणजे मी जे काय औषध तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे ते इतक्या दोन हजार रुपयामध्ये फक्त दोन हजार रुपयामध्ये ज्या काही कृषी केंद्राला मिळतील त्या कृषी केंद्रामध्ये तुमची ड्रिचिंग करची होईल आणि ही एक करची होईल एवढं स्वस्त औषध आणि क्लॅरिफाय औषध देतोय सांगतोय म्हणजे मी माझ्याकडे कंपनी नाही मी विकत नाही पण जे काही आपल्याकडे शेतीतले शेतकरी जे काही तज्ज्ञ आहेत प्रगतशील आहेत त्या गोष्टीचा वापर करतात आणि त्यांच्याकडनंच मार्गदर्शन घेऊन आपण तिथे माहिती प्रोव्हाइड करत असतो पण तुम्ही सांगितल्याच्या नंतर आणि विचारल्याच्या नंतरच विनायक कारण कंपनीचा प्रचार केल्यासारखं मी तिथे बोलणारच नाही तुम्हाला माझ्यावरती विश्वास आहे बाकी तीस तारखेपासून पुन्हा ढगळलेली परिस्थिती वाढायला सुरुवात होईल आणि एकंदरीत हे चित्र पाहिलं हे ढगळ धगल, ढगळ वातावरणात जाईल पावसाची शक्यता नाशिक क्षेत्र आणि धुळ्याच्या वगैरे भागामध्ये पुढे आहे सत्तावीसच्या आसपास थोडीफार आहे तर आता थोडं बंगालच्या उपसागरामध्ये वेगवान जे काही वेगाने वाढणारं जे काही चक्रीवादळ आहे त्याचा सुद्धा थोडा तोल हा महाराष्ट्राच्या दिशेनेच येतोय पण विशाखापट्टणम वगैरे भागाकडे भूषणेश्वरकडे तिचा परसा न ते तिकडे पाऊस मुसळधार होणार आहे पण यानंतरच एक अरबी समुद्रात सुद्धा लो प्रेशर उपस्थित होते त्याचा परिणाम पहिल्या आठवड्यामध्ये डिसेंबरच्या जे काही वातावरण होईल का वातावरणाच्या बाबतीत बघितलं तर आपण सगळे मॉडेल्स सगळ्या मॉडेलचे जे काही आपले डेटा आपण गोळा करत असतो ई सी एम डब्ल्यू असेल जी एफ एस असेल आयकॉन असेल असे अनेक मॉडेल्स आहे त्याचा डेटा जर आपण पाहिला तर त्याही आठवड्यात महाराष्ट्रामध्ये पाऊस स्पष्टपणे दिसत नाही आहे पण अशी काही संकल्पना आहे अशा काही गोष्टी आहेत डब्ल्यू डी जर जा निष्क्रिय झाला डब्ल्यू डीबद्दल बद्दल जर बोलायचं झालं तर डब्ल्यू ड़ डी म्हणजे पश्चिमी विक्षोभ नावाची जी काही संकल्पना असते जी उत्तरेकडनं आपल्या थंड वाऱ्यासह पाऊस घेऊन आणत असते जे बाष्पयुक्त वारे, वारे आपल्या महाराष्ट्रावरती किंवा एम पी सारख्या ठिकाणी गुजरात सारख्या ठिकाणी पाऊस पडत असतात त्याचा अजूनही बरासा समतोल पाहिजे तसा बिघडलेला नाही आहे त्यामुळे या अरबी समुद्रात होणाऱ्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे तो पाऊस होईल याची शक्यता तरी दिसत नाही आहे पण हा महाराष्ट्रावरती वारंवार वारंवार वार वार ह्या प्रकारचे आभाळाचे सत्र येणाऱ्या पाच डिसेंबर पर्यंत चालू राहणार आहे कदाचित याच्यामध्ये दोन तीन दहा टक्केवारीनुसार पाऊस कुठे मोठे होत राहील तो भाग वेगळा आहे पूर्ण महाराष्ट्र पाऊसच होईल असं वेटी झण ही माझ्या मते चुकीचं राहील त्यामुळे इतरही गोष्टीकडे लक्ष देता आपण पाहिलं तर असे सिस्टम नाही आहे ज्यावरती महाराष्ट्राचं पावसामुळे नुकसान होईल पण हा धुईमुळे खूपच नुकसान होईल अशी परिस्थिती ह्या दोन्ही आठवड्यामध्ये स्पष्टपणे दिसते त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आता नवीन कोणी टरबूज लागत करत असेल तो शेतकरी त्यानंतर कोणी पिकं घेत असेल वेगवेगळे प्रकारचे वेलवर्गीय वगैरे त्यापैकी शेतकऱ्यांना याची बाधा आहे आळ्या पडणं वगैरे गोष्टी सगळ्या रिथे डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आणि जानेवारी नोव्हेंबरच्या इंडिंगच्या दोन चार दिवसामध्ये ही गोष्टी आढळायला पाहायला मिळतील कारण की गरमीची लेवल वाढ आणि पावसाचीही शक्यता नसल्यास जमा असल्यामुळे ह्या गोष्टी फायदेशीर नाहीत तर आता बोलूयात त्या विषयाकडे ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही मेसेज करा रिकमेंड करा मी तुम्हाला संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करेल आणि विषय असा आहे की ऍप्लिकेशन का गरजेचं आहे कारण की इथून पुढे लॉंग टर्म चांगले अंदाज चांगल्या गोष्टी सगळ्या गोष्टी आपण ऍप्लिकेशनवरती शेअर करणार आहोत पॅकेजच्या थ्रू आणि औषधाची माहिती फ्री असणार आहे तिथे बघू शकता जय शिवराय धन्यवाद